नमस्कार. आजचे Panchang शनिवार सहा जुलै वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. विना सहकार नाही उद्धार, प्रगतीचा पाया असे सहकार. सहकार क्षेत्राशी निगडीत सर्वांना जागतिक सहकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महाकवी कालिदास दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लक्षात ठेवा, जीवनाचा खरा अर्थ म्हणजे परमार्थ. श्री स्वामी समर्थ. शुभ शनिवार. ओम शम शनैश्चराय नमः. होता कृपा हनुमंताची, संकट आसपासही येत नाही. कृपा तुझी ठेव मारुतीराया, दुसरे काही मागत नाही. ओम हम हनुमंते नमो नमः. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना याबाबत माहितीच असेल की लॉर्ड हनुमाना आणि शनिदेवांचा काय संबंध आहे. तर एकदा जेव्हा सीतामातेलाच्या शोधात हनुमानजी श्रीलंकेला पोहोचले तेव्हा त्यांनी हे बघितले. लंकेत पोहोचल्यावर हनुमानजींनी पाहिले की रावणाने शनिदेवाला आधीच कैद केले आहे. हनुमानजींनी शनिदेवाला मदत करून रावणाच्या कैदेतून मुक्त केले. यावर भगवान शनिदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी हनुमानजींना वरदान मागायला सांगितले. हनुमानजी शनिदेवाला म्हणाले, जो भक्त शनिवारी माझी पूजा करतो त्याला तू अशुभ फळ देणार नाहीस. म्हणून शनिवारी हनुमानाची हनुमानाची पूजा केली जाऊ लागली. शनिदेवाशी त्याचा असा हा संबंध आहे. Panchang वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे Panchang दिनांक सहा जुलै वीसशे चोवीस पाहूया. दिनांक सहा जुलै वीसशे चोवीस, दिन शनिवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून वीस मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी, चंद्रास्त संध्याकाळी रात्री आठ वाजता. मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण, तिथी जुलै सात पर्यंत प्रतिपदा चार वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर द्वितीया तिथी चालू होईल. नक्षत्र जुलै सात पर्यंत पुनर्वसू सकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत, योग व्याघात सात जुलै पर्यंत सकाळी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत, करंट किस्थुंग्न किंस्तुंग्न दुपारी चार वाजून बावीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर चार बव करण सुरू होईल आणि ते चालू राहील जुलै सात पर्यंत चार वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. चंद्रराशी मिथुन ही रात्री दहा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर कर्क चंद्र राशी सुरू होईल. सूर्यराशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुनर्वसू जे सात जुलै पर्यंत राहील सकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर पुष्य सूर्य नक्षत्र चालू होईल.
शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून चाळीस मिनिटांनी ते पाच वाजून तेवीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून दहा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते तीन वाजून एकोणपन्नास मिनिटा तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त स-, संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटापासून ते सात वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. या काळात के घरात केर कचरा काढणे व तसेच घरात जेवण वर्ज्य असते. अन्य लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता हे टाळावे. अमृतकाल सकाळी दोन वाजून वीस मिनिटापासून ते सकाळी तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत जुलै सातला. राहुकाल सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटापासून ते सकाळी अकरा वाजून चार मिनिटापर्यंत. गुलिक काल सकाळी सहा वाजून सहा मिनिटापासून ते सात वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड दुपारी दोन तेवीस पासून ते दुपारी चार दोन पर्यंत. ऋतू वर्षा ऐन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे वर्ज्य करावे, अन्यथा कार्य करता येतील. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ येथेच संपवतो. व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. उद्या मी एक साप्ताहिक राशी भविष्य जे बारा राशींचे भविष्य पुढच्या आठवड्याकरिता एक व्हिडिओ तयार करेल आणि तो त्यास तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला पुढच्या आठवड्याबाबत मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.